सर म्हणले त्या पद्धतीनं आपला हा जिल्हा वारकऱ्यांचा जिल्हा आहे. ज्ञानबा तुकाराम यांचं आपण नाव घेत आपण चालत चालत पंढरपूरला पायी आपण दिंडी करतो. त्याच पद्धतीने आज आपण आपल्याकडे इथे असलेल्या सर्व संत महात्मा, त्याचबरोबर जे कोणी इतिहास समाज प्रबोधनकार करण्यात येत आहेत, जे कोणी महाराजांचं कीर्तन आपल्याकडे होत आहे, त्यांच्यामध्ये त्यांनी कीर्तनासोबत अवयवदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे याचाही संदेश जर दिला तर खूप याच्यामधून सर्वसामान्य लोकांमध्ये एक चांगला पॉझिटिव्ह मेसेज जाईल. कारण की आज आपल्या जिल्ह्यामध्ये बरेच लोक धार्मिक आहेत, श्रद्धाळू आहेत की या महाराजांचे त्याचबरोबर संतांचे बोलणं जरा जास्त पद्धतीने, चांगल्या पद्धतीनं त्यांच्या भाषेत समजून सांगितल्यामुळे लवकर पद्धतीने ते अडॅप्ट करू शकतात किंवा त्यांना समजू शकतात. त्यामुळे त्यांनी एक पाऊल पुढे टाकला तर समाजामध्ये प्रबोधन खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतं.
याच्यामध्ये आणखी भर घालू इच्छितो सरांनी जे सांगितलं त्याचमध्ये की ज्या ठिकाणी जास्तीत जास्त मृत्यू होतात, उदाहरणामध्ये सरकारी दवाखाना, सामान्य रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालयाच्या ठिकाणी, मेडिकल कॉलेजच्या ठिकाणी मृत्यू झाल्या झाल्या अटॅक झालेला पेशंट असेल किंवा ॲक्सिडेंट झालेला पेशंट असेल तर तो मेल्यानंतर त्याच्या नातेवाईकाला एक सोशल वर्करने, MSW झालेल्या माणसांनी किंवा तिथल्या पत्रकार बंधूंनी, त्याच्या नातेवाईकांनी त्याला जर प्रवृत्त केलं की ह्या तुझा झालेला नातेवाईकाचा मृत्यू दुसऱ्याला जीवदान देणारा ठरणार आहे, तात्काळ त्याच वेळामध्ये 2 ते 3 तासाच्या आत जर त्या नातेवाईकाला तुम्ही प्रवृत्त केलं तर तो नातेवाईक त्या काळामध्ये भावनाविवश न होता त्याचं अवयवदान तयार करण्यासाठी जनतेने प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी उभं राहिलेल्या सोशल वर्करनी, पत्रकार बंधूंनी आणि शासकीय रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.